बरोबर आहे, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. ज्या पद्धतीने एअर स्ट्राईक केला गेला त्यानंतर भारताकडं काही पुरावे असू शकतात आणि ते पुरावे या पत्रकार परिषदेमध्ये दिले जाऊ शकतात. आतापर्यंत जी माहिती मिळत होती त्या माहितीनुसार तिन्ही दलांच्या वतीनं म्हणजे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स यांच्या वतीनं पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली जाईल असं सांगितलं जात होतं. पण आता जी माहिती मिळते त्या माहितीनुसार आर्मीकडून जनरल कर्नल सोफिया कुरेशी, एअरफोर्सकडनं विंग कमांडर व्योमिका सिंग या ज्या दोन महिला आहेत त्या पत्रकार परिषदेमध्ये माहिती देऊ शकतात अशा पद्धतीची माहिती मिळत आहे. पत्रकार परिषदेला अगदी 4 ते 5 मिनिटांचा अवधी बाकी आहे. महिला यांच्याकडनं, महिला ज्या अधिकारी आहेत त्यांच्याकडनं पत्रकार परिषदेमध्ये ही सविस्तर माहिती ज्या पद्धतीने एअर स्ट्राईक केला त्याची दिली जाऊ शकते अशी माहिती सध्या मिळत आहे. बघावं लागणार आहे की पत्रकार परिषदेमध्ये ला नेमकं कोण कोण संबोधित करतं. काही वेळापूर्वी CDS यांनी केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची भेट घेतलेली आहे आणि सगळ्या गोष्टींचा सविस्तर आढावा किंवा सविस्तर माहिती संरक्षण मंत्र्यांना दिलेली आहे. त्यानंतर पुढच्या 3 ते 4 मिनिटांमध्ये सुरू होणारी पत्रकार परिषद महत्त्वाची मानावं लागणार आहे.
नक्कीच प्रमोद, कधीपर्यंत आपल्याला या संदर्भातले अपडेट्स मिळू शकतात, किती वेळ लागू शकतो? कारण 10:30 पर्यंत ही पत्रकार परिषद सुरू होणार होती, अजूनही काही हालचाली घडतायत का किंवा त्या संदर्भातले काही अपडेट्स मिळतायत? प्रमोद,
तर आपण पाहतोय दहशतवाद्यांना ठेचलेला आहे आणि याच संदर्भातली माहिती आपल्याला पत्रकार परिषदेतून मिळणार आहे. भारतीय सैन्याची अगदी काही क्षणातच पत्रकार परिषद पार पडेल आणि यामध्ये हे ऑपरेशन कशा पद्धतीने राबवण्यात आलं, काय काय तयारी करण्यात आली, ह्या सर्व संदर्भातली माहिती मिळणार आहे. विक्रम मेस्सी, कर्नल सिंग यांच्याकडनं ही माहिती मिळणार आहे. वायुसेनेचा वज्रप्रहार कशा पद्धतीनं दहशतवाद्यांना ठेचण्यात आलं या सर्व बाबतची इत्यंभूत माहिती अगदी काही क्षणात या पत्रकार परिषदेतून मिळणार आहे. या संदर्भातल्या अगदी अपडेटेड माहिती आपण घेतच राहू. भारतानं अखेर बदला घेतलेला आहे, मात्र नरवणे यांचं ट्वीट काहीतरी वेगळंच बोलतंय, कारण की पिक्चर अभी बाकी है असं म्हणत त्यांनी अजूनही काहीतरी भयंकर घडणारे दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये अजूनही काहीतरी मोठी कारवाई भारत करणारे हेच यातून निष्पन्न होत आहे. दरम्यान ती कारवाई नक्की काय असेल हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. Operation Sindoor अंतर्गत पहलगाम इथं झालेल्या हल्ल्याचा बदला एका पद्धतीनं घेतलेला आहे.
अगदी थोड्याच वेळात पत्रकार परिषद सुरू होणार आहे आणि व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी या संदर्भातली माहिती देणार आहेत. दोन महिला लष्करी अधिकारी संपूर्ण ऑपरेशनची माहिती देतील. लष्कर तय्यबाच्या कमांडर्सचा खात्मा देखील भारतानं केलाय. ओव्हरऑल हे ऑपरेशन कसं होतं, Operation Sindoor कसं झालं, काय नेमकं घडलं, सैन्याकडनं काही पुरावे देखील दिले जाण्याची शक्यता आहे. तो व्हिडिओ देखील जारी केला जाऊ शकतो. ज्या पद्धतीत एअर स्ट्राईक करण्यात आले भारतीय एअरफोर्सकडनं, त्या संदर्भातली सविस्तर माहिती थोड्याच वेळात दिली जाणार आहे Operation Sindoor बाबत. विक्रम मिस्री आणि कर्नल विंग कमांडर ही माहिती देणार आहेत. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप अधिक माहिती देतात. प्रमोद, काय अपडेट्स?
तन्मय, विक्रम मिस्री जे परराष्ट्र सचिव आहेत, फॉरेन सेक्रेटरी आहेत, त्यांच्याकडनं या पत्रकार परिषदेला संबोधित केलं जाऊ शकतं. हे सांगितलं पाहिजे, हे ऑपरेशन जरी संरक्षण दलाच्या नेतृत्वामध्ये लढलं गेलं असलं तरी मागच्या काही दिवसांपासून, जेव्हापासून पहलगामचा दहशतवादी हल्ला घडला होता त्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरती कुठल्या कुठल्या गोष्टी किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे जे संबंध भारताचे होते त्या अनुषंगानं परराष्ट्र खातं जे आहे ते खूप अलर्ट असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आज देखील ज्यावेळी पहाटे हल्ला झाला त्या हल्ल्याच्या नंतर तात्काळ लगेचच जे अजित डोभाल NSA आहेत ते असतील किंवा परराष्ट्र मंत्री जयशंकर, एस जयशंकर असतील, त्यांनी वेगवेगळ्या देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांशी संवाद साधला आणि ह्या घटनेची जी आहे ती माहिती दिलेली आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरचे इतर देश जे आहेत ते या घटनेच्या अनुषंगानं भारतासोबत उभे असावेत अशा पद्धतीचा प्रयत्न भारताचा आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर मागच्या काही दिवसांपासून भारताकडनं सातत्यानं दहशतवादाचा विरोध कशा पद्धतीनं करायचा या अनुषंगानं संवाद साधला जात आहे आणि म्हणूनच विक्रम मिस्री हे अत्यंत महत्त्वाची व्यक्ती या पत्रकार परिषदेमध्ये असणार आहेत. दोन विंग कमांडर सोफिया कुरेशी असतील किंवा व्योमिका सिंग असतील या देखील.
नक्कीच, त्यामुळे या पत्रकार परिषदेकडे लक्ष लागलेलं आहे आणि यातनं काय माहिती मिळते ते पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद प्रमोद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि तुमच्याकडनं वेळोवेळी अपडेट्सही घेत राहू. पिक्चर अभी बाकी है असा मनोज नरवणे का म्हणतायत याचं उत्तरही कदाचित थोड्याच वेळात मिळू शकतं. आणखी काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मिसाईल स्ट्राईक Operation Sindoor तर केलेला आहे, बदला तर भारतानं घेतलाय, मात्र अजूनही हा बदला काही पूर्ण झालेला वाटत नाही असंच मनोज नरवणे माजी लष्कर प्रमुख.